विद्यार्थ्यांना शाळेत सेलफोन ठेवण्याची परवानगी द्यावी का? होय, परवानगी द्यावी. पॉझिटिव्ह साईड: सुरक्षिततेसाठी आवश्यक. पालक आणि विद्यार्थी एकमेकांशी संपर्कात राहू शकतात. आपत्कालीन परिस्थितीत विद्यार्थ्यांपर्यंत लगेच पोहोचता येते. काही वेळा शाळा वाहनाच्या अडचणी, उशीर किंवा इतर कारणांनी पालकांशी संपर्क करणे आवश्यक असते. शैक्षणिक वापरासाठी इंटरनेटद्वारे विषयांची माहिती, भाषांतर, गणिती गणना, शैक्षणिक ॲप्स यांचा उपयोग शक्य आहे. काही शाळा किंवा शिक्षक गुगल क्लासरूम, कहूट, यूट्यूब अशा शैक्षणिक प्लॅटफॉर्मचा वापर करतात. तंत्रज्ञानासोबत जुळवून घेणे. आजचा काळ डिजिटल शिक्षणाचा आहे. विद्यार्थी जर जबाबदारीने मोबाईल वापरू शकतील तर त्याचा फायदा होईल. त्यांना डिजिटल शिष्टाचार, ऑनलाईन सुरक्षितता यासारखे महत्त्वाचे धडे शिकता येतील. नाही, परवानगी देऊ नये. निगेटिव्ह साईड: लक्ष विचलित होणे. सतत सोशल मीडिया, गेम्स, चॅटिंग यामुळे विद्यार्थ्यांचे अभ्यासावरून लक्ष हटते. वर्गातील एकाग्रता कमी होते आणि शिक्षकांचे बोलणे ऐकले जात नाही. सामाजिक असमतोल. सर्व विद्यार्थ्यांकडे महागडे फोन नसल्यास वर्गात अस्वस्थता, ईर्ष्या आणि भेदभाव होऊ शकतो. काही वेळा मोबाईलद्वारे छळ, सायबरबुलिंग किंवा वाईट सवयी लागण्याची शक्यता असते. अप्रामाणिकता आणि गैरवापर. परीक्षेदरम्यान मोबाईलचा गैरवापर करून कॉपी केली जाऊ शकते. फोटो किंवा व्हिडिओ घेऊन विद्यार्थ्यांना ट्रोल करणे किंवा खोडसाळपणा करणे शक्य होते. निष्कर्ष, कन्क्लुजन. विद्यार्थ्यांना शाळेत मोबाईल वापरण्याची पूर्ण मुभा देणे हे योग्य नाही, पण काही अटी व शिस्तीच्या चौकटीत मोबाईल ठेवण्याची परवानगी देणे हा योग्य तोडगा ठरू शकतो. यामुळे तंत्रज्ञानाचा सकारात्मक उपयोग होईल आणि त्याचा गैरवापरही टाळता येईल.